नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हडपसर मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपयांची विकास कामं सुरू असून हा मतदारसंघ शिवसेनेला अनुकूल आहे. महायुतीच्या उमेदवारीवर आमचाच दावा आहे, विधानसभेला लढणार आणि जिंकणार असा विश्वास शिवसेना पुणे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे यांनी मोहम्मदवाडी येथे पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला. माजी आमदार टिळेकर यांना विधान परिषदेवर संधी मिळाल्यानं आमदार चेतन तुपे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी नाना भानगिरे यांच्यात हडपसर मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारीसाठी जोरदार चुरस निर्माण झाल्याची चर्चा हडपसरच्या राजकीय वर्तुळामध्ये आहे. या पार्श्वभूमीवर नाना भानगिरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना हडपसर मतदारसंघात मुख्यमंत्री शिंदे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. हडपसर मतदारसंघात महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी हा मतदारसंघ शिवसेनेकडे घेण्याची मागणी सर्व शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पावसाळी अधिवेशनात भेट घेऊन केलेली आहे. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आपल्याला अनुकूल वातावरण असून हडपसर मतदारसंघाची महायुतीची उमेदवारी मिळवणार, लढणार आणि जिंकणार, विजयाचा भगवा फडकवणार असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. या पत्रकार परिषदेला शिवसेना पुणे शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, शिवसेना हडपसर विधानसभा प्रमुख अभिदादा भानगिरे, जिल्हा उपप्रमुख अमर घुले, जिल्हा उपसंघटक अक्षय तारू आदी मान्यवर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया या पत्रकार परिषदेमध्ये नाना भानगिरे यांनी मांडलेली भूमिका.
आत्ताच पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी व महायुतीच्या सरकारने राज्यातल्या प्रत्येक घटकासाठी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विशेष करून हडपसर विधानसभा या परिसरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून जी काही विकास कामाचा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे त्यासाठी जनतेचा संवाद साधण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
आम्ही जसं लोकसभेला सर्व महायुती आणि घटक पक्ष म्हणून एकत्र एक दिलाने या ठिकाणी काम केलेलं आहे, तसंच काम येणाऱ्या विधानसभेला या हडपसर मतदारसंघामध्ये महायुती म्हणून आणि घटक पक्ष म्हणून एकत्र काम करणार आहे. या महायुतीमध्ये सर्व निर्णय घेण्याचा अधिकार हे वरिष्ठ पातळीवर आहे. जो निर्णय होईल त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करून एक दिलाने या ठिकाणी काम करणार आहोत. आणि भविष्यामध्ये या हडपसर मतदारसंघामध्ये आमची जी संकल्पना आहे की हडपसर मतदारसंघामध्ये हडपसरचं चित्र भविष्यामध्ये एक विकास कामाच्या माध्यमातून बदललं पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या काही संकल्पना आहे की हडपसर हे हायटेक झालं पाहिजे, हडपसर कचरामुक्त झालं पाहिजे. 24/7च्या माध्यमातून सर्व नागरिकांना, हडपसरमधील सर्व नागरिकांना चांगलं या ठिकाणी पाणी मिळलं पाहिजे, कचरामुक्त झालं पाहिजे, तरुणांसाठी एक रोजगार निर्मिती या ठिकाणी झाली पाहिजे. सर्वात म्हणजे हडपसरचा जो ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे वाहतूक कोंडी. ह्या वाहतूक कोंडीतून सुद्धा हडपसरवासियांचे सुटका झाली पाहिजे. त्याचबरोबर या हडपसर मतदारसंघामध्ये एक शासकीय हॉस्पिटल आलं पाहिजे, त्याचबरोबर महाविद्यालय आलं पाहिजे. बऱ्याचशा गायरान जागा या हडपसर मतदारसंघामध्ये आहे जे पुणे महानगरपालिकेच्या देखभालीसाठी आहे. म्हणजे त्या जागेचा योग्य तो वापर करून त्या जागेमध्ये चांगले चांगले शासकीय महाविद्यालय, हॉस्पिटल आले पाहिजे. हे आमची संकल्पना. ही संकल्पना आम्ही तुमच्या पुढं मांडण्यासाठी या पत्रकार परिषदेद्वारे जी काय आम्ही एक संकल्पना या हडपसर मतदारसंघाची आखलेली, ही संकल्पना आपल्या समोर माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे, हा आमचा हेतू आजच्या पत्रकार निमित्ताने आहे. आणि अनेक कामं भविष्यामध्ये, जशी मी या बघितलं असेल या 2 वर्षामध्ये मी कुठलाही नगरसेवक नसताना किंवा आमदार नसतानासुद्धा महायुतीच्या माध्यमातून तसे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या हडपसर मतदारसंघामध्ये विविध विकास कामं या ठिकाणी आणलेले आहे. भविष्यामध्ये बी ह्या संकल्पनेच्या माध्यमातून हडपसर मतदारसंघाचा कायापालट करण्याचा आमचा संकल्प आहे. हडपसर मतदारसंघामध्ये मगाशी सांगितले महायुती म्हणून ज्यालाही उमेदवारी मिळणार त्याचा आम्ही सर्वजण काम करणार आहोत. प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक असतो. मी हडपसर मतदारसंघामधून इच्छुक आहे, पण शेवट जो काही निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल, आम्ही तर सर्वांनी मागणी केली की हडपसर असन, वडगाव शेरी असन, खडकवासला असन, पुणे शहरातही आमचे सर्व मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद आहे, भाजपची ताकद आहे, राष्ट्रवादी पक्षाची ताकद, पण प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येकाची इच्छा असते की आम्हाला बी निवडणूक लढवायची, परंतु जो वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल ते आम्ही सर्व महायुती आणि घटकपक्ष म्हणून त्याचं कटिबद्ध राहून त्या पद्धतीने आम्ही एक दिलाने काम करू. त्यामुळे ह्या ठिकाणी कोणालाही उमेदवारी मिळाली महायुतीतल्या आमच्या महायुतीतल्या ह्याला उमेदवाराला ते आम्ही नक्कीच काम करू. शेवट आम्ही हडपसर मतदारसंघसुद्धा इच्छुक म्हणून आम्ही आदरणीय शिवसेने मुख्य नेते आणि सर्व शिवसेनेच्या नेते मंडळीकडे मागणी केलेली आहे की 2019 साली या पुणे शहरामध्ये एकही जागा शिवसेना पक्षाला मिळाली नव्हती आणि शिवसेना पक्षाची ताकद कायमस्वरूपी राहिली पाहिजे, कार्यकर्त्यांना बळ मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही 3 मतदारसंघ तरी या 8 मतदारसंघात 3 मतदारसंघ तरी शिवसेनाला मिळावे. एक 15 दिवसांपूर्वी कन्यादान मंगल कार्यालयामध्ये बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये ठरलं होतं की आपण महायुती म्हणून ज्यालाही उमेदवारी मिळेल त्याचं काम करायचं आहे. आता महायुतीचे आमचे जे आमदार आहेत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे असं पुढं दिसत. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की या 2-2.5 वर्षामध्ये महायुतीच्या माध्यमातून हडपसर मतदारसंघासाठी चांगला निधी आलेला आहे, चांगली कामं या मतदारसंघामध्ये चालू आहे. आम्हाला हडपसर बदलायचं आहे, हडपसरचं चेहरामोहरा बदलायचं आहे, त्यासाठी जी संकल्पना आहे हे संकल्पना सांगण्यासाठी आपल्या सगळं प्रिंट मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. शेवट महायुतीमधून ज्याला उमेदवार मिळेल त्याच उमेदवार ह्या महायुतीच्या माध्यमातून हडपसर मतदारसंघामध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. महम्मदवाडी या प्रभागामध्ये प्रामुख्याने तुम्ही बघितलं असेल की 2 वर्षामध्ये जवळजवळ 200 कोटी रुपयाचा विकास निधी आणून जे आमच्या महम्मदवाडी परिसरातले जे पर्यायी रस्ते होते ते पर्यायी रस्ते सर्व विकास कामाच्या माध्यमातून त्यांचे भूमिपूजन करून आज जागेवर त्या ठिकाणी कामं चालू झाले. मग ते हडपसर इंडस्ट्री एरियापासूनचं तर आर्चडीज पॅलेसपर्यंतचा जो 4-6 किलोमीटरचा रस्ता आहे, जो 100 फुटी रस्ता आहे, त्याचं काम चालू आहे. पालखी रस्त्याचं काम चालू आहे. तर त्याचबरोबर जेवढेही पर्याय रस्ते महम्मदवाडी गावठाणामध्ये जे अडचण आहे त्या आजूबाजू सगळे पर्याय रस्ते करतोय. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल सर्वात मोठं इंटरनॅशनल स्केटिंग ग्राउंड हे आम्ही कौसरबागमध्ये करतोय, त्याचं काम चालू आहे. फुटबॉलचं काम पूर्ण झालेलं आहे. विरंगुळा केंद्र असन, त्याचबरोबर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे उद्यान असन, त्याचबरोबर संत सृष्टीचं माझं काम चालू आहे. त्याचबरोबर देशामध्ये सर्वात प्रथम श्रीरामाचे शिल्प आणि श्रीरामाचं चौक याचं सुशोभीकरणाचं बी काम अंतिम टप्प्यात आहे, तेही ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण सोहळा होतोय. त्याचबरोबर केशवनगर मांजरी असन, 17.5 नळे असन, हडपसरमध्ये या सर्व भागामध्ये जे जे काही निधी आम्हाला मिळाला त्याचे कामं त्या ठिकाणी पूर्णत्वात आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यावेळी त्या दुसऱ्या दिवसापासून प्रचंड प्रमाणामध्ये महिलांमध्ये एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आणि प्रत्येक ठिकाणी ज्या काही अटी शर्ती होत्या त्याच्यातही अटी शर्तीमध्ये शीतल करण्यात आल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक बहिणींच्या चेहऱ्या एक फार मोठ्या चेहऱ्यावर एक आनंद बघायला आणि सर्व बहिणींना जे 1500 रुपये मिळणार आहे त्याच्यामध्ये खूप आनंद आहे आणि त्याचा नक्कीच फायदा या महायुतीला या विधानसभेमध्ये होईल.